मित्रांनो नमस्कार. अखेर या घडीची सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते थेट मुंबईतून. मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेंचा सर्वात जवळचा व्यक्ती आमदार निघाला सोडून. राज्यात सर्वात मोठी खळबळ. उद्धव ठाकरेंचाही होता निष्ठावान. आता नेमकं काय घडतंय? हा नियम आहे नियतीचा की जो आपल्याला फोडतो त्यांनाही लोक सोडून जातात. अशाच प्रकारचं महाराष्ट्रात सध्या वास्तव समोर येत आहे. उद्धव ठाकरेंचे आमदार फोडले आणि आपल्यासमोर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे घेऊन गेले. आता त्यानंतर मात्र तशाच प्रकारचं उलटं चक्र आता फिरू लागलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना अगदी सर्वात जवळचा वाटणारा विदर्भातील हा आमदार आणि पक्ष संघटनेचा नेता बच्चू कडू यांनी अखेर साथ सोडण्याचा निर्णय घेत असून ते आता उद्धव ठाकरेंच्या साथीला देखील जाऊ शकतात. बच्चू कडू यांची प्रहार संघटना आता महायुतीतून बाहेर पडली असून आता त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनाही धक्का दिला आहे. येणाऱ्या विधानसभेला भाजप आणि शिंदेगटामुळे आपलं मोठं नुकसान होत आहे, यामुळे आता यांच्याबरोबर राहणं उचित नाही असं सध्या बच्चू कडू यांना वाटत आहे. म्हणून त्यांनी सध्या वेगळा मार्ग पत्करला आहे. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचं स्थान खूप मोठं आहे. ठाकरेंना ज्या ज्या आमदारांनी सोडलं ते आमदार दुसऱ्या ज्यांच्याकडे गेले त्यांच्याकडे देखील राहिले नाहीत. हा इतिहास होता आणि हा इतिहासच आता राहणार आहे. कारण की बच्चू कडू हे देखील आता निष्ठावान समजणारे आमदार आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची साथ सोडू लागले आहेत.